नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये आज आपण बनवतोय मेथीची सुकी भाजी. त्यासाठी एक मेथीची ताजी गड्डी निवडून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पाव कप मुगाची डाळ धुवून भिजत घातलेली आहे. हिरवी मिरची, भरपूर असा लसूण बारीक चिरून घ्यायचा आहे. एक कांदा स्लाइसमध्ये कट करून घेतला आहे. फोडणी करून घेऊया. कढईमध्ये एक पळीभर तेल गरम केले, त्यामध्ये मोहरी, जिरे, बारीक चिरलेलं लसूण लाल होईस्तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये हिरवी मिरची, कांदा घालायचा आहे, ते सुद्धा छान परतून घ्यायचे. मेथीची भाजी रफली चॉप करून घ्या आणि ती ॲड करायची आहे. भिजत घातलेली मुगाची डाळ पाण्यासहित ॲड करा. अर्धा ते पाऊण चमचा हळद घालायची आहे. सगळं छान परतून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि झाकण लावून ही भाजी मंद आचेवर 10 ते 15 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. भाजीमधली मुगाची डाळ हाताने दाबता येईल अशी शिजली आणि भाजीमधलं सगळं पाणी सुकलं की आपली भाजी तयार आहे. सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीरसुद्धा ॲड करून बघा, अप्रतिम लागते मंडळी मेथीच्या भाजीमध्ये कोथिंबीर. तरी नक्की बनवून बघा. Thank you so much. Bye.